कांदा आणि बटाटाचा चिरून घेतलाय. सोड्याचं कालवण करतात. सोडे आता थोडे शिल्लक आहेत, तुम्ही बघू शकता एकदम कमी आहेत. तर ते ना आधी गरम पाण्यात भिजत घालायचं. गरम म्हणजे थोडीशी वाफ यायला लागली ना की ते गॅस बंद करायचं आणि त्याच्यामध्ये सोडे भिजत ठेवायचे 10 ते 15 मिनटं. मग त्याचा ना वास एकदम सगळं असा खराब वास ना निघून जातो. आता तुम्हाला डायरेक्ट मी केल्यावरच दाखवते. भाकरी भाजून घेतलं, त्यामुळे तवा इथं घासायला ठेवलेला आहे. आता हे सगळं क्लीन करून घेते. बघा बेसिनमध्ये किती राडा पडला आहे. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर बघा रोज एक फुल उगवतं, कधी कधी दोन पण उगवतात. मला ना फुलांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे मी सारखी फुलांच्याच पाठी लागलेली असते. तर आज वातावरण अशा पद्धतीने आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये नंतर दाखवेनच आम्ही कुणीकडे जाणार आहे ते. बटाटाच जास्त टाकलाय ना, तरी पण लागतं चांगलं. टोमॅटो पण टाकायचं, छान लागतं टोमॅटो. भांडी सगळी क्लीन करून झालेली आहेत. आता शेगडी पुसून घेते स्वच्छ. कढईमधली भाजी पातेल्यामध्ये काढून ठेवली, चमचा नाही घासला कारण जेवताना लागेल भाजी घेताना. भाकरी भाजलेल्या आहेत, आमलेट करून ठेवलं आहे, पण अर्ध्या लोकांचं ठेवलं आहे ते गरम गरम करण्यासाठी, ज्यांना खायचं त्यांना दिलेलं आहे. कारण मी कळशी घासून काढले, ही प्यायच्या पाण्याची आहे. एक्स्ट्रा पाणी भरून ठेवते लागलं तर ॲक्वागार्डचं. kitchan स्वच्छ झालेलं, आता बाहेर जायचं ते दाखवते तुम्हाला. तर त्याच्या आधी मी सगळं आवरून घेतलेलं आहे की बाहेरून आल्यानंतर सगळं घर स्वच्छ दिसलं पाहिजे, त्यामुळे हे सगळं, नाही तर आल्यावर ना तो भांड्यांचा राडा बघून ना खूप त्रास वाटतो. इकडे तूप लावण्यासाठी मलईमध्ये दही विरजन लावून ठेवलेलं आहे. आता त्याच्याकडे मी आल्यानंतरच बघेन, आता तर मला टाईम नाही आहे. दूधसुद्धा गरम करून थंड करून ठेवलेलं आहे, कारण आता बाहेर जायचं त्यामुळं 4 वाजता 5 वाजता दूध तापवते, तेव्हा तापवायचं टेन्शन आहे, नाही तर खराब होऊन जाईल ना, मग फ्रीजमध्ये ठेवून दिलं की खराब नाही होत. बाहेर जायचं आहे आणि आज नेमका पाऊस चालू झालाय. सकाळपासून तर ऊन पडलं होतं, पण आता पाऊस चालू झालाय. बघूया उघडेल एखाद्या वेळेस, कारण सारखं ऊन पण पडतंय मध्ये मध्ये. काल डॉक्टरकडे गेले होते ना, तर डॉक्टरच्या समोर म्हणजे होमिओपॅथिक डॉक्टर आहे ना, त्याच्या रस्त्याच्या पलीकडे डीमार्ट आहे. तर म्हटलं चला आपल्याला काय पाहिजे ते घेऊया. तर मी राख्या घेतल्यात भावांसाठी, तुम्ही बघू शकता 10-10 रुपयाला किती स्वस्त बसल्यात ना. भाज्यांसाठी आणि देवासाठी 10-10 रुपयाला घेतल्यात आणि दोन भावांसाठी 30 रुपयावाल्या घेतल्यात, त्या जरा घेतल्यात मोठ्या बऱ्यापैकी. आणि माझी छत्री नव्हती आणि पाऊस आला की मला प्रॉब्लेम व्हायचा, माझ्याकडे छत्री माझी तुटली होती म्हणून मी एक घेतली. सगळे म्हणत होते आता पावसाळा संपत आला कशाला घेते छत्री म्हणून, पण घेतली चला असावी म्हणून.
आणि शेंगदाणे तर नव्हते हे मी तर सांगितले आधी. आणि ही शाल मी दाखवायची विसरली. ही शाल ना खूप छान आहे. बद्री केदारनाथला ना वहिनी भाऊ वगैरे गेले होते ना, त्यांनी आम्हाला दोघींना दोन शाली आणल्यात. एक मोर अशा कलरची एक शाल आहे, ती पण खूप सुंदर दिसते आणि ही पण सुंदर दिसते. जरी ह्याचा कलर थोडा चॉकलेटी आहे तरी पण घेतल्यावर खूप छान दिसते. अजिबात थंडी लागत नाही, हलकी आहे, एकदम हलकी. आम्ही अलिबागला गेलो, रात्रीचं फिरत होतो ना बीचवर, तर थंडी वाजत होती. तर लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी युजफुल आहे. तर बघा वहिनीने आणलंय, खूप प्रेमाने आणलंय, <laughs> न सांगता आणलंय. आणि ते पण न सांगताच आणतं, कोणी झालं गिफ्ट आणतात पण. चला, वहिनी तर चांगली आहेत आमच्या. हां, सांगायचं राहिलं तुम्हाला, मी कधीही कुणीकडे खरेदी केली ना तर मी पहिलं बिल चेक करते बरोबर सगळं. आणि काय म्हणतात ते, वस्तूवर कोणती प्राईज आहे आणि बिलामध्ये कोणती प्राईज आहे ते लागल्यात का बरोबर, ते मी नेहमी चेक करते न चुकता. <laughs> तर तुम्हाला दिसत असतील सेव्ह झालेले पैसे किती आहेत. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघू शकता तुम्ही. हे बघा सेव्ह झालेले पैसे, एवढे माझे पैसे वाचलेले आहेत डीमार्टमध्ये खरेदी केली त्यामुळं. आणि मी सांगायचं विसरली की हे काय ते काल मी बसचा प्रवास केला आहे खास करून, कारण मी ऑटोनीच जाते आणि ऑटोनीच येते. तर समोरच ना बस लागली होती, मग रिकामीच होती, तर विचारलं आमच्या इकडे जाणार आहे काय म्हणून, तर होय बोलला, कारण पनवेलला जाणाऱ्या बस ना आमच्या घराच्या समोरनंच जातात, म्हणजे आमच्या मेन रोडवरून जातात. तर मग मी बसले, तर मी व्हिडिओ घेणार ती बसचा, पण व्हिडिओ घ्यायला मग स्वतःचं स्वतःला मला नाही जमत आहे म्हणून मी नाही घेतला. दुसऱ्यांना काही दाखवायचं नाही व्हिडिओमध्ये म्हणून मी नाही घेतला. कधीतरी नेक्स्ट टाईम नक्की घेईन. चांगलं पण नाही जाणार कॅमेरा. आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे आटपून सगळं घरातलं व्यवस्थित मी आटपून ठेवलं आहे की बाहेरून
रणवीर
हारच नाही लागत आहे.
आल्यानंतर ना सगळं व्यवस्थित दिसतं ना किचनमध्ये, भांडी वगैरे खरकटी नाही दिसली तर परत आपल्याला किचनमध्ये किंवा घरामध्ये आल्यावर खूप छान वाटतं.
पाया पड रे सोनू देवीच्या आता. दुर्गाडी देवी पाया पड इथून.
आपण आधीच थकून आलेलो असतो ना, त्यामुळं
4.
खरं
घर स्वच्छ ठेवलं ना आणि किचन
हा.
बापरे, कधी भेटला?
मेन म्हणजे स्वच्छ ठेवलं व्यवस्थित तर खूप छान वाटतं.
आता तो कालच BKC ला गेलेला, ते मेन ऑफिस आहे ना.
म्हणजे सगळा अर्धा थकवा तर तिथे संपलेला असतो किंवा निघून जातो.
भारी ना.
तर आमचा मुंबईच्या दिशेने प्रवास चालू झालेला आहे.
हा ना बाबा. मग तो बोलत होता तुला स्वस्तात दिला असता.
आम्ही दुपारचंच निघालो, जेवण झाल्यानंतर लगेचच
कसं काय
मग आता त्याच्या
निघालो.
मध्ये?
तर थोडासा पाऊस भरला
आता त्याला भेटला ना तो.
हा
होता आणि आधी पण पडला होता.
मग त्याचा आधीच प्रो आहे.
तरी बघा बाहेर एवढं सुंदर वातावरण होतं ना, खूप भारी वाटत होतं.
मॅक्स. हा.
आणि सोनूला तर जास्त मजा वाटत होती, कारण
बघ ना किती पैसे ना.
हो ना, मग तो आता विकल हा.
त्याला आता परत दुसरं नवीन वर्ष चालू होणार आहे, त्यामुळं तर त्याला खूप मजाच वाटत होती.
हा. हा.
कारण सगळ्याच मुलांना नवीन काहीतरी शिकायचं असतं, त्यामुळे त्यांना आनंद असतो, आपल्या जीवनाला नवीन दिशा मिळणार असते. तसंच सोनूला पण तसेच सगळ्या गोष्टी वाटत असतात की आपलं जीवन पुढचं यशस्वी असणार आहे, म्हणून आता थोडेफार कष्ट आपण घ्यायलाच पाहिजेत.
म्हणून तो असं दाखवत नाही की आता सुट्टी होती, मला मम्मीजवळ पप्पांजवळ राहायला भेटत होतं, मित्रांजवळ. आधी शाळेतले मित्र त्याचे होते ना, त्यांच्यासोबत फिरायला मजा मारायला मिळत होती. ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना आवडतातच, पण तरी पण जेव्हा आपण आपलं घर सोडून जातो तेव्हा आपल्याला खूप सगळ्या गोष्टीची स्ट्रगल करावा लागतो.
गाडी ट्रेननी पण आम्ही गेलो गाडी.
तर त्याला तर गेल्या गेल्याच करावं लागलं, कारण का त्याच्या रूमची चावी पण मिळाली नाही.
आता सोनूच येईल बाई, चालू होईल एरिया. IIT Bombay.
त्यामुळे त्याचा एक मित्र होता.